नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा, हा जो व्हिडिओ असणार आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की मी जो काही कोर्स बनवला आहे PYQ ॲनालिसिसचा, तो कोर्स जर तुम्ही परचेस केला तर त्या कोर्सचा तुम्हाला कसा फायदा होणार आहे. आता या ठिकाणी तुम्हाला पहिला प्रश्न दिसत असेल बघा, हा मराठी जे आहे ना त्या मराठीमधला हा प्रश्न आहे. तर प्रश्न असं तुम्हाला विचारलाय की शिखांचा जो काही ग्रंथ साहेब ग्रंथ आहे या ग्रंथामध्ये कुठल्या संतांचे 61 कवने समाविष्ट आहे. प्रश्न आला आहे मराठीमध्ये, पण याचं उत्तर तुम्हाला इतिहासामध्ये सुद्धा भेटतं. बघा, संत नामदेव जे आहे त्यांची त्या ठिकाणी कवनं ही गुरुग्रंथ साहेबमध्ये होती. तुम्ही इथे बघू शकता बघा, गुरुग्रंथ साहेब धर्मग्रंथामध्ये समाविष्ट आहे त्यांची काही पदं. कोणाची पदं? तर संत नामदेव यांची. हे बघा, संत नामदेव हा लक्षात, म्हणजे तुम्हाला प्रश्न जरी मराठीचा असला पण त्याचा आन्सर तुम्हाला इतिहासामध्ये भेटलं. दुसरा प्रश्न बघा, हा तुम्हाला संतांवरतीच होता. इयत्ता चौथीचं जे पुस्तक आहे शिवछत्रपती, त्याच्यामध्ये पाठ आहे संतांची कामगिरी, त्याच्यामधनं हा प्रश्न विचारलेला आहे. आता प्रश्न काय होता की अयोग्य जोडी ओळखा. मग इथे तुम्ही बघा, इथे तुम्हाला दिलंय संत एकनाथ आणि ते पैठणचे राहणारे, आणि इथे काय दिलंय संत एकनाथ जांब, म्हणून ही झाली तुमची अयोग्य जोडी. आता अजून एक प्रश्न विचारलाय बघा, किल्ल्यांवरती खूप सारे प्रश्न PYQ मध्ये विचारलेले आहेत. आता हे सुद्धा प्रश्न कुठनं विचारले ते इयत्ता चौथीचं जे काही पुस्तक आहे शिवछत्रपती त्याच्यामधनं विचारले आहे. स्वराज्याचे तोरण बांधले हा पाठ आहे, त्याच्यामध्ये बघा आधी तोरणा जो किल्ला आहे त्याच्याविषयी सांगितलंय. हा प्रश्न आलेला होता की झुंजार माची आणि बुधला माची हे कुठल्या किल्ल्यावरती आहे. त्याच्यानंतर बघा प्रचंडगड, शिवाजी महाराजांनी अनेक किल्ल्यांची नावं बदलली होती, त्याच्यामध्ये हा एक किल्ला होता बघा प्रचंडगड. तोरणा जो आहे त्या तोरणा किल्ल्याचं नाव बदलून त्यांनी प्रचंडगड असं केलं होतं. त्याच्यानंतर इथे तुम्ही बघू शकता बघा राजगड, राजगड मुरुंबदेव जो किल्ला होता त्याचं नाव बदलून त्यांनी राजगड केलं होतं. त्याच्यानंतर तुम्ही इकडे बघू शकता रायगड, रायरीचा जो किल्ला होता त्याचं नाव बदलून त्यांनी रायगड केलं होतं. आता PYQ मधनं तुम्हाला हे समजतं की जे किल्ले आहे त्याच्यावरती खूप सारे प्रश्न विचारले आहेत आणि त्याला खूप सारा वेटेज आहे. म्हणून तुम्ही जेव्हा स्टडी कराल तर तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे, याच्यावरती नोट्स बनवायची किल्ल्यांवरती. कुठे पण तुम्हाला किल्ला गड वगैरे नाव दिसलं की ते तुम्हाला एकदम व्यवस्थित करायचं आहे, ते तुम्हाला एक्झाममध्ये आलंच पाहिजे. त्याच्यानंतर बघा इथे अनेक वेळेस प्रश्न विचारला, इथे जिंजीच्या किल्ल्यावरती विचारला होता बघा, तोरणा किल्ल्यावरती परत परत प्रश्न विचारले. तोरणा किल्ला पुण्याच्या नैऋत्येस आहे, तोरणा किल्ला कुठल्या खोऱ्यात आहे, कानदच्या खोऱ्यात आहे. त्याच्यानंतर बघा शिवाजी महाराजांवरती डायरेक्ट प्रश्न विचारलेले आहेत. शिवाजी महाराजांनी पोर्तुगीज भागातून येणाऱ्या मिठावर मोठी जकात बसवली. छत्रपती शिवाजी महाराज औरंगजेबाच्या भेटीला गेले तेव्हा औरंगजेबाचा कितवा वाढदिवस होता. आणि तुम्ही पुढे बघाल की छत्रपती शिवाजी महाराजांनी मुख्यतः सुरतेवर स्वारी केली. आता जेव्हा तुम्ही अभ्यास कराल तर तेव्हा जिथे जिथे शिवाजी महाराजांचं नाव येईल, शिवाजी महाराजांनी काय काय केलं ते तुम्हाला व्यवस्थित करायचंच आहे. कारण की अनालिसिसवरनं तुम्हाला हे समजतं की शिवाजी महाराजांवरती डायरेक्ट प्रश्न त्या ठिकाणी एक्झाममध्ये विचारले गेलेले आहेत. त्याचप्रमाणे शहाजी महाराज यांच्यावरती सुद्धा प्रश्न विचारला होता. बघा, आदिल शहाने सरलष्कर हा किताब कोणाला दिला, याच्यावरनं तुम्हाला काय समजतं की किताब टायटल जे ते सुद्धा तुम्हाला व्यवस्थित करायचं. एक महादजी शिंदे यांच्याविषयी सुद्धा प्रश्न होता, त्यांना सुद्धा एक टायटल देण्यात आलेलं होतं. आता हा एक इथे तुम्हाला याचं उत्तर भेटेल. बघा, सर लष्कर हा किताब आदिल शहाने त्यांना दिला होता, म्हणजे शहाजी राजेंना दिला होता. हे सुद्धा इयत्ता चौथीच्याच पुस्तकातनं आहे. तर आपला जो काही कोर्स मी बनवलेला आहे ना त्याच्यामध्ये एकदम डिटेल अनालिसिस असं दिलेलं आहे, कुठल्या धड्यातला जास्त वेटेज दिलेलं आहे, कुठल्या पुस्तकामधनं किती प्रश्न आलेले आहेत, कुठल्या टॉपिकवरती जास्त प्रश्न आलेले आहेत, कुठल्या पान नंबरवरती तुम्हाला त्याचा आन्सर भेटेल, असं सगळं एकूण डिटेल ॲनालिसिस मी आपल्या कोर्समध्ये केलेलं आहे. तुम्ही जर तो कोर्स परचेस केला तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. बघा, कुठल्याही एक्झाममध्ये तुम्हाला जर यशस्वी व्हायचं असेल तर त्यासाठी PYQ analysis हे खूप महत्त्वाचं आहे. मी साधारणतः बघा माझा जो काही अभ्यास केला तो मी सुरुवातच याच्यावरनं केली होती PYQ ॲनालिसिसपासनं, आणि त्याच्यामुळे मी फर्स्ट अटेम्प्टमध्ये एकदम इझिली त्या ठिकाणी TET exam pass झालो. तर माझं जे काही सक्सेस होतं त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा रोल प्ले केला आहे PYQ ॲनालिसिसने. बघा, आपलं जे इतिहास आहे, सामाजिक शास्त्र आहे, त्याचा सिलेबस खूप मोठा आहे, त्याच्यामुळे ॲनालिसिस खूप गरजेचं आहे की कुठनं प्रश्न येतोय, कुठला टॉपिक इम्पॉर्टंट आहे, सगळं वाचत बसण्यामध्ये काही अर्थ नाही. ओके, तर अशा पद्धतीने आज आपण हा व्हिडिओ बघितला की कशा प्रकारे तुम्हाला ॲनालिसिसचा कोर्सचा त्या ठिकाणी फायदा होईल. धन्यवाद मित्रांनो, भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, have a nice day, take care.